मुख्य अधिकारी शहादा नगर परिषद यांच्या गेल्या 2.5 वर्षापासूनचा प्रशासक कार्यकाळात शहराची पूर्ण वाट लागली असून शहादा नगरपालिका नागरिकांना सर्व मूलभूत नागरी सुविधा देण्यात सपशेल अपयशी ठरले आहे. याबाबत शहरातील श्री ऋणमुक्तेश्वर महादेव मंदिर शेजारील गांधी हॉलमध्ये शहादा शहरातील विविध पक्षांचे पदाधिकारी, सामाजिक सांस्कृतिक क्षेत्रातील पदाधिकारी यांनी नगरपालिकेच्या भोंगळ कारभारावर संतप्त भावना व्यक्त केल्या होत्या. तेव्हा RPI Athawale गटाचे जिल्हाध्यक्ष माजी उपनगराध्यक्ष अरविंद अण्णा कुवर, माजी नगरसेवक राकेशभाई पाटील, रविभाऊ जमादार, राष्ट्रवादीचे ND Patil sir, सामाजिक कार्यकर्ते मनलेश जयस्वाल, राजेंद्र अग्रवाल, मनोज चौधरी, माधवभाई पाटील, हर्षल सोनवणे, सल्लूभाई लोहार यांनी वरील विषयांवर चर्चा करून सदर विषयाचे निवेदन शुक्रवारी मुख्य अधिकारी शहादा नगर परिषद यांना नागरिकांच्या वतीने सादर करायचे ठरले आहे. Prashna Chinha News साठी सलाउद्दीन लोहार, शहादा.